झोपा ना तुम्ही दोघी बी, झोपा ना. वेदू झोप बेटा. दोघीच्याही मस्त सुरू असं सुट्टी असली की. बाहेर पाऊस सुरू आहे बरं वेदा, झोप लवकर झोप बेटा. मगरमच्छ येते मगरपूच हे करते. गौरी झोप बेटा, गौरी झोप. तू झोपली की ती झोपते. सुट्टीच्या दोघी या दोघींच्या मस्त सुरू असतात. हे मोठं कार्टून तर आहेच बदमाश, पण हे बारकं कार्टून पण जास्त बदमाश आहे. आमच्या इथं सुट्टी असली की हे सुरू असते बाबा.
दही घ्या, दही दही दही
वेदाची आज कटिंग केली, कशी दिसते वेदा? वेदा पाहू दे वेदा, वेदा माझ्याकडे बघ, कशी वाटते वेदा नक्की सांगा.
दही दही. हा गाई.
वेदाचे खूप केस वाढले होते, तिचे केस खूप कर्ली असल्यामुळे कसं प्रॉब्लेम येतो की बुची गिची पाडतो म्हणलं का तर मागचे केस पूर्ण रोल कर्ली होतात. त्याच्यामुळे थोडी तिची कटिंग केली. पप्पांचं तर म्हणणं होतंच तिच्या की कटिंग करायची नाही, पण शेवटी केली थोडी कटिंग. आणि तशीही मुलींची बुची वगैरे पाडली की मुली छान दिसतात. दोन बुच्या पाडल्या, एक सिंगल बुची पाडली की मस्त वाटते. गौरीचेही केस खूप मस्त आहेत म्हणा, आणि लहान होते तेव्हाही तिचे केस खूप चांगले होते, आताही तिचे केस लंबे लंबे आहेत. तसं नको करू तिथं मगरमच्छ मगरमच्छ हे एवढी त्रास देते वेदा, बापरे बाप.
वेदू लवकर ये, झोप. आपल्या व्हिडिओ नाही काढायचा. झोप झोप लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
सोबत गौरी असली तर काही सांगायचं काम नाही, एकटी असली की शांत राहते, आणि तिची बहीण असली की मग तिच्या मस्त सुरू असतात.
अहो लवकर ये ना. नाही लवकर ये ना. आपण जाय जाय, तूच रे.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मारताही येत नाही, कधी चुकून मारलं तरी समजतही नाही काही, रडणं सुरू असते.
झोप झोप लवकर, झोप लवकर.
आणि आजकालच्या मुलांचे ड्रामे ते वेगळेच. माझे पप्पा आले ऑफिसमधून की तुझं नाव सांगतो मी पप्पाला की तू मला मार दिला, मला कल्ला केला. पप्पा आले आले की पप्पाकडे माझी कंप्लेंट सुरू होते. तसं नाही करून लागते ना एकमेकाला, फेकू नका ना तुम्ही. पाहू शकता पूर्ण बेडचा, सकाळीच बेड आवरलेला असतो, सुट्टी असते लेकरांना की पूर्ण बेडचा धिंगाणा होऊन जातो. कितीही वेळेस आवरा, कितीही वेळेस करा, सारखेला सारखाच होतो पसारा घरामध्ये. लहान मुलं तर लहान असतातच, पण मोठे मुलं लहान मोठ्याऐवजी लहान लहान होत जातात. गौरीला आमच्या काहीच नाही समजत. गौरी एवढा त्रास देते भयानक,
हो मी खूप त्रास देते.
देतेच त्रास तू.
हो.
पप्पा आल्यानंतर सांगतेस ना तू ना. आणि हे छोटं कार्टून तुमच्या घरी हे सुरू असतं का बा सुट्टीच्या दिवशी? मग कंटाळा येऊन जातो लेकरांना आवरण्या आवरण्यामध्ये आणि बोलण्या बोलण्यात. आमच्या लहानपणी तर आईने डोळे मोठे करून पाहिले की भीती वाटत होती. तीन तीन चार चार असूनही आम्ही शांत राहतो, हे दोनच सांभाळले जात नाहीत. हे पाहिजे मस्त्या, खूप भयानक मस्त्या करते वेदा. हे पहा, हे छोटी असून तिला मारते आणि तिचा मार हे खाते, हे रडते. आला आला ते भूता बाबा आला म्हणते, बापरे आला भूता बाबा. काही नाही करत ना ते, काही नाही करत ना. वेदा चल झोपतो, थांब आता मीला.
एवढी त्रास देते वेदा, एवढी त्रास देते वेदा. हे घे तुझ्या गुड्ड्याला घे जवळ, त्याला झोपी घाल बरं, त्याला झोप पाऊस आला म्हणा, झोप म्हणा त्याला, कल्ला कर थोडासा, तू कल्ला कर त्याला, त्याला कल्ला कर ना, पाऊस आला म्हणा, झोप म्हणा. हा भुबू येते म्हणा, भुबू झोप मा. तू माझी गुडगल नाही का? तू माझी, तू गुडगल नाही माझी?
नाही.
पप्पा सांगू का तुझं नाव आल्यानंतर?
हो.
सांगू पप्पाला नाव? थांब, तुला तर पाहतेच मी थोडंसं, थांब ना, तू बिलकुल ऐकूच नाही राहिली ना. वेदा
त्याच्या हात मोडला.
तुझा हात मोडला का? बापरे, मा त्याला भाऊ होते ग,
त्याच्या त्याच्या ये मग तू माझ्या जवळ झोपा. ये मग, ये मग दुबू.
वेद त्याला भाऊ होते ग, त्रास नाही देऊ ग गुड्ड्याला, त्याची ते रडते ग वेदा गुड्डा, पाय व त्याचा हात मोडला व. हे सगळ्या गुड्ड्याचे आमचे हाल बेहाल सुरू आहे. तिथे शिवलं होतं मागच्या वेळेस, तिनं असंच फेकेल तर त्यातला कापूस असा काढू काढून घेते, खेळते.
चल वेदू खेळा, खेळू आपण. वेदू म्हटलं.
खरंच घरातील कामं केलेले पुरतात, माझ्या लेकरांना आवरलेलं बिलकुल नाही पुरत.
इकडे इकडे.
एवढ्या मस्त्या करते, एवढ्या मस्त्या करते वेदा. वेदू वेदू हे तिच्या अंगावर पडते आणि मग त्या कल्ला सुरू होतो.
दीदी दीदी म्हटलं मला अंघोळ. नाही नाही नाही.
हो का दीदी म्हणे का? हो दीदीचा नाही का तू गुडगल आहे ना माझी? हो दीदी बॅडगल आहे, तू गुडगल आहे माझी, आहेस ना गुडगल माझी तू?
उद्या नाही.
आहे की नाही गुडगल? आप तुला आईस्क्रीम खायची ना? काय काय खायचं सांग मला, काय काय खायचं तुला, काय काय खायचं? ह्यांचं पाहू पाहू मला झोप येते आणि ह्यांच्या आवरू आवरू मला झोप चालली जाते. ह्यांना झोप काय माहिती कशी काय झोप येत नाही. रोज कल्ला करावा लागतो रात्री आणि दुपारी, झोपा झोपा म्हणून. आणि झोप नाही, झो झोपू जर नाही घातलं तर चिडचिड करतात मग उठल्यानंतर दुपारी. स्वतःही नाही खेळत बाहेर. आता एक तर बाहेर पाऊस सुरू आहे झिमझिम, बाहेरही नाही जाऊ शकत लेकरांना घेऊन. हिला म्हटलं सुट्टी आहे झोप थोडा वेळ, तर हिचेही मस्त सुरू आहेत, झोपच नाहीत बाईला.
आई
बाहेर गेले हे झाले की यांची तब्येतही खराब होतात. अरे बस ना, बस ना, बस ना गौरी, तुला समजत नाही का? तू लहान आहे का गौरी?
आई तिने सांग ना मामी मला.
वेदा वेदा हे बारकी लय बदमाश आहे. थांब तर डॉक्टरला म्हणतो हिला इंजेक्शन द्या म्हणतो. तू माझी गुडगल आहे ना मग झोप झोप म्हणतो मग माझ्या मांडीवर. माझं बाळ आहे ना मग, तू गुडगल आहे ना माझी? नाही का, नाही का? ठीक आहे, ठीक आहे, मी बोलवते. खिडकी उघडू का मी? खिडकी उघडू का? तुमच्याकडे असतो कसा धिंगाणा सुरू लेकरांचा बा, लय कावली आहे लेकरांमुळे मी.
थांब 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 थांब, तिकडे तर मी पांघरून घेतो, मग घे.
एवढा त्रास देतात, एवढा त्रास आहे ना, कितीही कितीही बोला, कितीही काही करा.
थांब, पांघरून घेतो, पांघरून घेतो, मग घे.
आणि सुट्टीच्या दिवशी तेवढं डोकं दुखवतात.
थांब, पांघरून घेतो हा.
हे शाळेमध्ये गेल्यानंतर तीन वाजेपर्यंत शाळेत असं एवढं काय टेन्शन नाही वाटत, तोपर्यंत ही झोपते.
थांब, मग घेतो. थांब हा, थांब थांब.
ही साडेचार पाच वाजता उठते झोपेतून. आज दोन वाजलेले आहेत, पण हिची झोप कुठं गायब झाली काय माहिती.
हा तू
इथं बाहेर पावसामध्ये पळू द्यामध्ये धिंगाणा करते, पावसात फिरते.
नाही तर घरात असली की धिंगाणा. तिचा हात एवढा चालतो वेदाचा, एवढे बदमाश आहे, खूप बंड होत चालली वेदा आता. तसेही घरातले लहान लेकरं खूपच बदमाश असतात म्हणा, जास्त मस्त्या जास्त बंडपणा करतात. तिला चावत आहे, त्या चावते हे करते. बस ना बस ना. चला आता यांच्यासाठी आता बेलना आणते मी, बेलना तुम्हाला बेलना तुम्हाला दोघीलाही धपाट येते पाठीमध्ये. आणू ना बेलना, आणू का? मार देऊ का? देऊ मार? किती तू घाबरत नाही वेदा, किती धिट्ट आहे तू. का गं तुला भीती नाही वाटत का मारायची? सगळा पसारा पसारा करून ठेवला बापरे बाप बेडरूम मध्ये. पहिलेच पाऊस आहे, पावसामुळे काय पसारा हे होत नाही, कपडे वगैरे धुतले की वाळतही नाहीत. बापरे आला आला ते भुकू भुकू राहिला, आला रामा. धरणारी बाई आली. गौरी तू लवकर पांघरून घेऊन झोप, शांत एकदम शांत झोपायचं. वेदा चल झोप तू लवकर लवकर, तुम्ही मार देईल तुला. आणू का बेलना, आणू का बेलना?
दीदी मी झोपतो.
हा झोप, चल चल दीदी पशी झोप. गौरी एकदम शांत आता. दोन वाजले, झोपा तू झोप ना, डोकं टाक ना, तर थापडायची गरज नाही, ते झोपते ते पाच मिनिटात. हा झोप, डोळे लाव ग लवकर. तू माझी गुडगल ना बेटा.
मारे तुले.
झोपले का माझं पिल्लू? झोपलं किती गुणाचे बाळ आहे माझं. ओटाचे सगळे सालटे काढले वेदा तू ना. हा हा येऊ का मामी? झोप झोप झोपू मा, मी झोपू माझ्यापाशी?
झोपा झोप तू.
बरं माझ्या झोपते म्हणतो. त्रास देत नाही ना मम्माला? त्रास देत नाही ना तू मला? गुडगल ना माझी तू? हा व्हेरी गुड. हा झोप गौरी तू झोप मग. पिल्लू ना तू बी त्रास नाही देऊ बेटा, चांगलं झोपायचं दोघी बहिणीनं. सुट्टी नाही का? हा तिची पप्पी घेतली, ती पप्पी नाही घेतली म्हणून राग आलाय ना. वा रे वा. आता बहिणी बहिणीचं प्रेम लगेच पाच मिनिटात भांडणं सुरू असतात आणि पाच मिनिटांनी लगेच प्रेम होतो येतं. झोपा आता, चला bye, Radhe Radhe.
Bye. Radhe Radhe.
Good night, good night म्हणू का? का गुड डे म्हणू?
नाही नाही.
गुड नाईट म्हणू का?
Afternoon.
हा आफ्टरनून का? बरं
Good afternoon. Bye.
पिल्लू झोप माझा. हात का तोंडातला सगळे ओठाचे सालटे काढते, रक्त येते रक्त तर ओठामधून. ताप आले तेव्हापासून सालटे काढू राहिली हे. झोप मा, बाय पिल्लू. डोळे लावा. आले बापले, चला बाय, राधे राधे.
Bye. Bye.